शिव सत्य आहे, शिव सुंदर आहे, शिव अनंत आहे, शिव ब्रह्म आहे, शिवशक्ती आहे, शिव भक्ती आहे. तर आज महाशिवरात्रीचा उत्सव मंदिर आणि घरोघरी असणार आहे. धार्मिक शास्त्रात महाशिवरात्री अतिशय पवित्र आणि अद्भुत शक्तीचा सण मानला जातो. या दिवशी महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. या दिवसाला धार्मिक सोबत वैज्ञानिक कारणही आहे. संपूर्ण देशात महाशिवरात्री मोठ्या प्रमाणावरती साजरी केली जाते. लाखो भाविक शिवमंदिरात जाऊन विशेष पूजन, जलाभिषेक, रुद्राभिषेक करतात. शंकराचे नामस्मरण, उपासना, मंत्रांचा जप केला जातो. शंकर महायोगी, अतुल पराक्रमी असूनही त्यागी, विरागी असे आहेत. महाशिवरात्रीला हिंदू संस्कृती आणि परंपरामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. महाशिवरात्रीला लाखो घरांमध्ये शिवपूजन केले जाते. धार्मिक शास्त्रानुसार महाशिवरात्रीची पूजा चार प्रहरामध्ये करतात. या चार प्रहरात पूजा केल्यामुळे धर्म, धन, काम आणि मोक्ष प्राप्त होतो. भगवान शंकराला दूध अर्पण करून त्यांना पाण्याच्या प्रवाहाने अभिषेक करण्यात येतो. यावेळीच्या पूजेमध्ये शिवमंत्रांचा जप किंवा शिवाची स्तुती करणे विशेष फलदायी मानले जाते. प्रहर या शब्दाचा अर्थ काय आहे तर प्रहर हा शब्द रात्रीच्या एका विशिष्ट कालावधीला सूचित करतो. प्रत्येक प्रहर हा प्रत्येकी तीन तासांचा असतो. महाशिवरात्रीची रात्र ही चार प्रहरमध्ये विभागली जाते. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी आणि महादेवाची मनोभावे पूजा करण्यासाठी भक्त चार प्रहरामध्ये पूजा करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा आणि व्रत केल्याने चांगले फळ मिळते अशी मान्यता आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी चार प्रहर पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. शिवरात्री पूजेचा शुभ मुहूर्त आहे. प्रथम प्रहर पूजेचा मुहूर्त सव्वीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांपासून नऊ वाजून सव्वीस मिनिटांचा आहे. रात्री द्वितीय प्रहर पूजेचा मुहूर्त आहे सव्वीस फेब्रुवारीला रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटं ते सत्तावीस फेब्रुवारी मध्यरात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंतचा. तर रात्री तृतीय प्रहर पूजेचा मुहूर्त सत्तावीस फेब्रुवारीला मध्यरात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपासून ते पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंतचा आणि रात्री चतुर्थ प्रहर पूजेचा मुहूर्त सत्तावीस फेब्रुवारीला पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंतचा आहे. सत्तावीस फेब्रुवारी रोजी शिवरात्री पारण वेळ ही सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं ते आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंतचा असेल. महाशिवरात्रीचा पहिला प्रहर सायंकाळी सुरू होतो आणि रात्री उशिरापर्यंत चालतो. तर या काळात भाविक मंदिरात किंवा घरात जमून भगवान शिव यांना समर्पित विधी करतात आणि मंत्रांचा जप करतात. असे मानले जाते की हा प्रहर दरम्यान भगवान शिवाची पूजा केल्याने मन शुद्ध होते आणि येणाऱ्या आध्यात्मिक अनुभवांसाठी ते तयार होतात.
पहिल्या प्रहरादरम्यान लोकांना शिवलिंगावरती पाणी आणि शुद्ध दूध अर्पण करण्याचा सल्ला दिला जातो. पहिला प्रहर संपल्यानंतर दुसरा प्रहर सुरू होतो. साधारणपणे मध्यरात्रीच्या सुमारास हा प्रहर चालू होतो. शिवपूजा आणि ध्यान करण्यासाठी हा सर्वात शुभ काळ मानला जातो. असे मानले जाते की या प्रहरात आध्यात्मिक ऊर्जा शिगेला पोहोचते आणि प्रामाणिक भक्ती अनेकांना आध्यात्मिक जागृती देऊ शकते. तर या काळात भगवान शिवाच्या नावावर पूर्ण भक्ती आणि एकाग्रता लोकांना त्यांच्या अस्तित्वाबद्दल अधिक जागरूक आणि जागरूक होण्यास मदत करते. तसेच दुसऱ्या प्रहरात शिवलिंगावरती पाणी आणि दही अर्पण करावे. रात्र जशी जशी वाढत जाते तसतसा तिसरा प्रहर सुरू होतो, जो पहाटेच्या संक्रमणाचे प्रतीक आहे. भाविक आध्यात्मिक विकास आणि ज्ञानप्राप्तीसाठी भगवान शिव यांचे आशीर्वाद मागण्यासाठी प्रार्थना आणि ध्यान करत राहतात. हा प्रहर मानवी चेतनेच्या अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे स्थिर जागृतीचे प्रतीक आहे. या प्रहरात शिवलिंगाला पाणी आणि तूप अर्पण करण्याचा सल्ला दिला जातो. चौथा प्रहर सूर्योदयाच्या अगदी आधी येतो आणि तो ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी येतो. असे मानले जाते की या काळात दैवी ऊर्जा वातावरणात प्रवेश करते, ज्यामुळे ब्रह्ममुहूर्त आणि चौथ्या प्रहराच्या सुरुवातीच्या काळात भक्त रात्रीच्या त्यांच्या आध्यात्मिक प्रवासावर चिंतन करतात आणि भगवान शिवाकडून मिळालेल्या आशीर्वादाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. चौथ्या प्रहराच्या वेळी शिवलिंगाला मध, पाणी आणि दूध अर्पण करावे. प्रत्येक पदार्थ नंतर पुन्हा पाणी द्या. यासोबतच प्रत्येक प्रहरादरम्यान पुढील गोष्टीही करा. बेलपत्र आणि पांढरे फूल अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवायच्या तीन माळा जपायच्या आहेत. मृत्युंजय मंत्राचीही एक माळ जपायची आहे आपल्याला आणि शिवाचे ध्यान करायचं आहे. महाशिवरात्रीच्या वेळी ध्यान करणे म्हणजे स्वतःला आतून स्वच्छ आणि शुद्ध करण्यासारखे आहे. महाशिवरात्री दिनी प्रत्येक प्रहराच्या वेळी आणि निशीथ कालात यथाशक्ती शिवपूजा करावयाच्या असतात. पहिल्या प्रहरात पूजा करताना श्री शिवाय नमः असा नामोच्चार करावा. दुसऱ्या प्रहरात पूजा करताना श्री शंकराय नमः असे म्हणावे. निशीथकाली पूजा करताना श्री सांब सदाशिव नमः असे जपावे आणि तिसऱ्या प्रहरात पूजा करताना श्री महेश्वराय नमः आणि चौथ्या प्रहरात पूजा करताना श्री रुद्राय नमः असा नामोच्चार करून समर्पण करावे असे सांगितले जाते. ते आपले तन, मन, शरीर आणि आत्मा शुद्ध करण्यास आणि आपल्या ऊर्जेशी अधिक सुसंगत होण्यास मदत करते. जेव्हा आपण चार प्रहरांमध्ये ध्यान करतो तेव्हा असे वाटते की आपण भगवान शिवाच्या विशेष ऊर्जेशी जोडले जात आहोत. आपल्या सभोवतालच्या तीव्र आध्यात्मिक स्पंदनामुळे हे आपल्याला आध्यात्मिकरित्या वाढण्यास आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यास मदत करू शकते. जेव्हा आपण खोलवर ध्यान करतो तेव्हा आपण परमात्म्याशी एक मजबूत संबंध निर्माण करतो, ज्यामुळे आपल्या खऱ्या इच्छा प्रत्यक्षात येणे सोपे होते. भगवान शंकर ही देवता सर्व प्रकारच्या लोकांना आकर्षित करणारी आहे.
शंकर हे महायोगी, अतुल पराक्रमी असूनही त्यागी आणि विरागी वृत्तीचे आहेत. ते स्मशानात राहतात. ते रुद्र आहेत, उग्र आहेत, तरीही मुनिजन सुखकारी आहेत. ते भोळे आहेत. आशुतोष म्हणजेच लवकर प्रसन्न होणारे आहेत. जो भक्ताची इच्छा पूर्ण करणारी अशी ही श्रद्धा आहे. प्रत्येकाने आपापले कुळाचार, कुळधर्म, परंपरा पाळून महाशिवरात्रीला शिवपूजन करावे असे सांगितले जाते. चौथ्या प्रहर पूजेमध्ये जी पूजा तुम्ही भक्तिभावाने सुरू ठेवली आहे त्या पूजेची उपासनेची सांगता आता करायची आहे. संपूर्ण रात्रभर चालत असलेला ओम नमः शिवाय मंत्राचा जप, शिवस्तुती, कथा, शिवचालिसा, स्तोत्रे हे सर्व करून पूजेची सांगता करा. शंकरांना भोलेनाथ म्हटलं जातं, कारण भोलेनाथ आपल्यावर लवकर कृपा करतात, प्रसन्न होतात, मार्ग दाखवतात. आपण केलेली चार प्रहरची पूजा नक्कीच याचे फळ आपल्याला मिळेल. पूजा करताना अंतःकरणाने आणि शुद्ध भक्तिभावाने पूजा करा. महाशिवरात्रीच्या दिवशी विशेष सिद्धी प्राप्त करण्यासाठी अनेक लोक महानिशीथ काळात भगवान शंकराची पूजा करतात. सव्वीस फेब्रुवारी रोजी रात्री अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटं ते बारा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत महानिशीथ काळ असेल. याशिवाय मान्यतेनुसार या दिवसापासून सृष्टी सुरू झाली. माघ कृष्ण त्रयोदशीला महानिशीथ काळात भगवान शिव लिंगाच्या रूपात प्रकट झाले. म्हणूनच आजच्या महानिशीथ काळात शिवपूजेला विशेष महत्त्व आहे. दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या प्रहरात उपवास करणाऱ्या व्यक्तीने पूजा, अर्घ्य, जप आणि कथा श्रवण करावी असाही उल्लेख शास्त्रात आहे. तसेच स्तोत्रांचे पठण करून देवाला नमस्कार करावा. तर दुसऱ्या एका मतानुसार चंदनाच्या लेपाने शिवाची पूजा करावी. यावेळी तीळ, तांदूळ आणि तूप मिसळून भी शिजवलेला भात अग्नीत अर्पण करावा. यानंतर हवनानंतर एक संपूर्ण फळही नैवेद्य म्हणून अर्पण करावे. सामान्यतः लोक नारळ हे फळ देतात. या दिवशी शिवकथा पाठ करून पुन्हा मध्यरात्री तिसऱ्या आणि चौथ्या प्रहरात नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करावा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजा विधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असेच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.